मैत्रिणींनो, मी शीतल तुमच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. तर आज आपण बनवणार आहोत चिकापासून बर्फी. म्हशीच्या चिकापासून बर्फी आपण तयार करणार आहोत. तर चला आपण बघूया रेसिपी. तर मैत्रिणी, सर्वप्रथम आपण बघा वेलदोडे थोडे गरम करून घेऊया आणि साखर टाकून त्याची पेस्ट करून घ्यायची, म्हणजे बारीक पावडर त्या बर्फीत टाकण्यासाठी. तर बघा मैत्रिणींनो, ही आपण साखर आणि वेलची मिक्स केली. आता आपण ही मिक्सरवर ग्राइंड करून आणूया. तर हा बघा शिजवलेला चीक आपण खिसून ठेवलेला आहे. हे रात्रीच मी शिजवून ठेवलेलं, सकाळी खिसलेलं, त्याचा व्हिडिओ काय मला टाकायला जमला नाही. तर बघा ह्यो खिस पांढरा शुभ्र म्हशीच्या दुधाचा चीक आहे. ह्यात बिना पाणी घालता काहीही न मिसळता नुसता चीक शिजवलेला आहे. 1 लिटर प्रमाणाने घेतलेला आहे. तेवढीच आपण 1 लिटरला 1 किलो साखर घ्यायची. प्रमाण कमी अजिबात करायचं नाही किंवा जास्त करायचं नाही. प्रमाण नेहमी सेमच ठेवायचं, म्हणजे वड्या चांगल्या बनतात. आणि ह्याच्यात बघा आपण मनुके घेतले टाकण्यासाठी, दुसरे बदाम वगैरे संपलेत म्हणून नाही टाकायला, एवढे मनुकेच आपण टाकूया ड्रायफ्रूट म्हणून त्याच्यामध्ये. हे बघा आपण आता गॅसवर टोप ठेवलेला आहे, त्यात आपण साखर आणि तो खीस टाकूया. हा खीस आपण त्याच्यात टाकूया. टोप आपला जास्त तापलाय बघा, त्याच्यामुळं आता आपण साखर ओतूया त्याच्यात मिश्रणात. आणि हे मिश्रण पूर्णपणे हलवून साखरेला पाणी सुटेपर्यंत हलवायचं. हे बघा मिश्रण असं हलवायचं जोपर्यंत त्याला पाणी सुटत नाही. चिकाच्या ओलाव्याने आणि त्याच्यामुळे साखर लवकर विरघळते आणि लवकर त्याचा पाक तयार होतो. तर मैत्रिणींनो, मी शीतल बघा, मी हा व्हिडिओ एकटीच बनवते, कोणी मोबाईल धरायला नाही काय नाही, त्याच्यामुळे मी जास्त तुम्हाला माझा चेहरा दाखवू शकत नाही. त्याच्यामुळे नुसती रेसिपीज मी दाखवते. काय करायचं, काय पर्याय नाही, जोडीला कोणी नाही आहे. तर स्वतःच बनवायचं, स्वतःच व्हिडिओ करायचा आणि स्वतःच रेसिपी बनवायची. ही सगळी प्रोसेस मला एकटीलाच करायची लागते, त्याच्यामुळे मी चेहराच्या सारखं दाखवू शकत नाही.
बघा, आपण वेलची पावडर करून आणलेली, साखर आणि वेलची मिक्स आपण हे आता वाटण त्या ह्याच्यात टाकूया, टोपात टाकूया. वेलचीने छान वास सुगंध येतो आणि खायला पण छान लागतं. ही बघा, पूर्णपणे साखर विरघळली आणि पाक तयार व्हायला लागलेला आहे. आपली बर्फी 80% बनलेली आहे, 20% राहिले बघा बनायची. हा पाक पूर्णपणे आटला की आपण वड्या थापायला घेऊया. आता आपण ह्याच्यात बेदाणे घालूया. हे बघा, आपला पाक आता आटत चाललेला आहे. पाणी कमी झाले, खीस सुक्का सुक्का व्हायला लागलाय. थापायच्या, वड्या पाडायच्या ह्याच्यात बनलेला आहे ही. तर मैत्रिणी बघा, आपलं हे मिश्रण आता तयार आहे. आता आपण हे ताटलीतनी काढून त्याच्या वड्या पाडाय थापूया. तर हे मैत्रिणी बघा, हे आपण मिश्रण ताटलीत काढले. आपण आता हे असे थापून हे करूया एकसारखं, म्हणजे थंड झाल्यावर ते सुकल्यावर त्याच्या वड्या पाडायच्या. बघा, ह्याचा कलर कसा दिसतोय. आपण जे मनुके टाकलेत ते पण ह्याच्यामध्ये छान भाजले गेलेत, पाकात तळले गेलेत, ते अजूनही रसरशीत लागणार पाकात त्याच्यात अजून जास्त गेल्यामुळे. बघा, एका लिटरच्या चिकाच्या बघा इतक्या वड्या झाल्या त्या. ते मान दुप्पट वड्या झाल्या असे होणार ह्या. हे बघा, ह्या आपण ताटलीत वड्या आहेत, हे पण आपण एकसारखे करून घेऊया. ह्या वड्या खायला इतक्या छान लागतात ना, आणि हे सारखं सारखं आपल्याला नाही मिळत. जेव्हा आपली म्हैस किंवा गायच्या पण दुधाच्या वड्या छान होतात बरं का, त्याची पण टेस्ट खूप छान लागते. असं नाही की गाईचं दूध पातळ असल्यामुळे त्याच्या वड्या होत नाही, त्याचं पण चीक घट्ट असतं, त्याच्या पण वड्या होत्या त्या. ज्यांच्यात गुरं आहेत हे आहेत त्यांना हे खायला म्हणतात ना, गावाकडचं जे जुनं खाणं आहे हे खायला भेटतं, प्रत्येकाच्या नशिबात नसतं हे बघा. आणि काय कायांना हे असं बनवायला येत नाही.
चीक खाल्लेला हा शरीराला खूप चांगला आहे बघा. खावा, एका वर्षातून एक बार तरी गाईच्या म्हशीच्या चिकाचा खरवस वगैरे खावा. खरवस पण मी बनवणार आहे, त्याचा व्हिडिओ पण तुमच्या. तर मैत्रिणींनो, ह्या बघा चिकाच्या वड्या, ह्या आता आपल्या थोड्या थंड झाल्या ते आता आपण ह्याच्या वड्या पाडूया. यातल्या थोड्याच वड्या पाडून दाखवते तुम्हाला कशा दिसत आहेत त्या वड्या. सगळ्या नाही पाडत. हे बघा मैत्रिणींनो, कशा दिसत आहेत रसरशीत बघा. पाक ह्याचा कसा खाली दिसतोय, एकदम दिसता क्षणी तोंडात टाकायसारखी वडी झाली आहे बघा. आणि खायला पण एकदम अशी छान लागते ना. त्याचा पाक जो जिभेवर जे रेंगाळतो ते खूप सुंदर लागतो पाक. तर ही बघा आपली चिकाची वडी तयार आहे. तर ही बघा मैत्रिणी चिकाची वडी. एकच नंबर झाले आणि टेस्ट पण खूप छान लागते बघा. तुम्हाला कोणाकडून कधी चिक भेटला तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागते. तर मैत्रिणी, आता आपल्या चिकाच्या वड्या बघा तयार झालेल्या आहेत. त्या कशा करायच्या काय त्याची पण रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे मी. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ही कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.